शिवपुराणानुसार भगवान शिवाचे अत्यंत प्रभावी उपाय आणि तोडगे. जर तुम्हाला जीवनात समस्यांनी घेरले असेल किंवा पैशाशी संबंधित समस्या असतील तर शिवपुराण अवश्य वाचा. यामध्ये शिव उपासनेचे फायदे, नियम आणि उपाय इत्यादी सांगितले आहेत. चला जाणून घेऊया शिवपुराणानुसार उपाय. 1. शिवपूजा. शिवपुराणानुसार भगवान शिवाची पूजा केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात. त्यामुळे रोज स्नान करून शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करून त्यांची पूजा करावी आणि शिवमंत्राचा जप करावा. जर तुम्हाला कोणताही मंत्र माहीत नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही फलदायी ठरेल. भगवान शिव हा असा देव आहे जो भक्तांच्या भक्तीवर प्रसन्न होतो. त्यामुळे साध्या पद्धतीने पूजा करूनही ते लवकर प्रसन्न होतात. 2. महाशिवरात्री आणि मासिक शिवरात्रीचे व्रत. संपत्ती मिळवण्यासाठी तुम्ही मासिक शिवरात्रीचे व्रत करू शकता आणि महाशिवरात्री या दिवशी उपवास ठेवा. तसेच भगवान शंकराच्या विविध नावांचा जप करा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात. 3. शिवलिंग दर्शन. संपत्ती मिळवण्यासाठी शिवलिंगाचे दर्शन जरूर करा. तुम्ही शिवमंदिरात जा आणि शिवलिंगाचे दर्शन घेऊन जल अर्पण करा आणि तुमची इच्छा देवाला अर्पण करा. 4. शिवमंदिरात दिवा लावा. पैशाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी सोमवारी शिवमंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा. हा उपाय सलग 41 सोमवार करा. यामुळे आर्थिक समस्या सुटतात. 5. अखंड अक्षत उपाय. अखंड अक्षत उपाय देखील धनप्राप्तीसाठी मदत करतो. यासाठी अक्षत घ्या जे खंडित झालेले नाहीत, म्हणजेच तुटलेले नाहीत. शिवलिंगाजवळ कापड ठेवून त्यावर अखंड अक्षत अर्पण करावे. यामुळे शनिदोषही दूर होतो आणि लवकरच शुभ फळ मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.